नमस्कार, जय श्रीराम. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण रामनवमी विशेष रामाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. काय काय सांगू, कसं ग सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू, कसं ग सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. काय काय सांगू, कसं ग सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. अयोध्या नगरीत जन्मले बाळ, जन्माला आला रावणाचा काळ. अयोध्या नगरीत जन्मले बाळ, जन्माला आला रावणाचा काळ. सनई चौघडा ढोल ताशे वाजती सुरात, वाजती सुरात या अयोध्या नगरीत, वाजती सुरात या अयोध्या नगरीत. काय काय सांगू, कसं ग सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. रामाचा विवाह झाला स्वयंवर, लक्ष्मण सोबत भरत शत्रुघ्न. रामाचा विवाह झाला स्वयंवर, लक्ष्मण सोबत भरत शत्रुघ्न. अयोध्या नगरी आनंदात नाचे जल्लोषात, अयोध्या नगरी आनंदात नाचे जल्लोषात. श्रीरामाच्या लग्नात, श्रीरामाच्या लग्नात, काय काय सांगू कसं ग सांगू कौतुक देवाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. कैकई मातेचा वर हो पाळीला, 14 वर्षाचा वनवास भोगिला. कैकई मातेचा वर हो पाळीला, 14 वर्षाचा वनवास भोगिला. कंदमुळेही खाऊन वनात राहिले सुखात, सीता लक्ष्मण सोबत, सीता लक्ष्मण सोबत. कंदमुळेही खाऊन वनात राहिले सुखात, सीता लक्ष्मण सोबत, सीता लक्ष्मण सोबत. काय काय सांगू कसं ग सांगू कौतुक देवाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. रामाची सीता रावणाने नेली, अशोकवनात बंदी हो केली. रामाची सीता रावणाने नेली, अशोकवनात बंदी हो केली. लंका जाळूनी युद्ध करुनी मुक्त केले हो सीतेला, लंका जाळूनी युद्ध करुनी मुक्त केले हो सीतेला. संगे नेले अयोध्येला, संगे नेले अयोध्येला, नेले अयोध्येला, संगे नेले अयोध्येला. काय काय सांगू कसं ग सांगू कौतुक देवाचं, काय काय सांगू कसं ग सांगू कौतुक देवाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं, कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं. धन्यवाद.